सावर रे मना भाग-6. Miss, are you okay? त्यांचा आवाज आला आणि तिने ताडकन डोळे उघडले. हा आवाज? नाही, असं नाही होऊ शकत. हा तो नाही. असं कसं? नाही, हा माझा भास आहे. हा तो नाहीच. कॅफेमधून अशोक सर, मॅनेजर मोहित, संदीप आणि पार्थ अजून थोडाफार चर्चा करत कॅफेच्या बाहेर गार्डन एरियात आले. संदीप देखील आजूबाजूला काय चाललेलं आहे सर्व पॉईंट लक्ष देऊन पाहत होता. तेवढ्यातच अशोक सरांचा कॉल आला. त्यांनी महत्त्वाचा कॉल आहे म्हणून सांगून संदीप आणि पार्थला मॅनेजर मोहितला बाहेर गार्डन एरिया दाखवायला सांगून ते बाजूला कॉल रिसीव्ह करत निघून गेले. ते तिघे चालतच पुढे येत होते. संदीप देखील तिथली लोकांना असलेली क्रेज बघत होता. पार्थ हे सर्व बघून त्यांच्या महागड्या घड्याळात पाहिले. आता 8 वाजलेले होते. तरी पण आता VIP आणि बाहेर गार्डन एरिया दोन्ही कस्टमरने भरलेलंच होतं. त्यांनी अशोक सरांना मनातच दाद दिली आणि पुन्हा संपूर्ण जागेचं निरीक्षण करू लागला. मॅनेजर त्यांच्या कॅफेची खासियत सांगत थकत नव्हता. ते तिघे असेच अजून पुढे चालत आले होते आणि त्यांना एका ठिकाणी खूप लोक उभी असलेली दिसली. मॅनेजरने देखील तिकडं पाहिलं. मॅनेजर म्हणाला, एक्सक्यूज मी, एक मिनिट, मी येतो बघून. पार्थ आणि संदीपकडे बघत मॅनेजर बोलला आणि जिथे लोक उभी होती तिथे गेला. पण त्यांना हे माहीत नव्हतं की पार्थ आणि संदीप देखील त्यांच्या मागे येत आहेत. मॅनेजरने आता समोरील दृश्य पाहिलं की स्वरा एका हाय क्लास कस्टमरसोबत ॲग्रीमेंट करत आहे. पण त्याला तिच्या बोलण्यातली नम्रता दिसलीच नाही. त्याला अगोदर स्वराचा राग आला. तो तिला आता सुनावणारच होता. तेवढ्यातच मागून येणाऱ्या पार्थने हे सर्व बघितलं आणि तो अजून पुढं चालतच आला. पण तोपर्यंत त्या मुलीने स्वराला धक्का दिला होता. हे पाहताच त्याने पटकन पुढं होत तिच्या कमरेत हात घालत तिला झेललं होतं. तिची डोक्यांवरची कॅप, ऑर्डर बुक, पेन सर्वच तिच्या हातातून पडताना निसटत होतं. कॅप पडल्यामुळं तिची लांबलचक वेणी ती देखील खाली जमिनीला टेकलेलीच होती. सर्वच आता हे दृश्य डोळे फाडून बघत होते. संदीपचे डोळे काय, हृदय देखील बाहेर येतं की काय असं होत होतं. कधी कोणत्या मुलीजवळ न फिरणारा मुलगा त्याने कस काय हा स्टंट एका मुलीसाठी घेतला हा प्रश्न सध्या त्याच्या डोक्यात घुमलाच आणि मॅनेजर तो तर मनातच स्वराला शिव्या देत होता. त्याच्या रागात अजून भर पडलेलीच होती. पार्थ म्हणाला, मिस, are you okay? तिने डोळे उघडताच तो पुन्हा म्हणाला, पण अजून पण त्याने तिला तसंच पकडून ठेवलेलं होतं, कारण ती अजून पण नीट उभी राहिलेली नव्हती. भुवया जवळ करून ती एकटक त्याच्याकडे बघत त्याच्या आवाजाच्या विचारात हरवलेलीच होती. याचा आवाज हा, ती स्वतःच्या विश्वास रामबाण असतानाच मॅनेजर म्हणाला, मिस स्वरा, तुम्ही नीट उभ्या राहता का? मॅनेजरने त्यांच्याजवळ जात तिला आवाज दिला.
तशी ती भानावर आली आणि पार्थच्या एका हातचा आधार घेत उभी राहिली आणि लगेच लांब झाली. तिने इकडं तिकडं बघितलं आणि खाली पडलेली कॅप, पेन, ऑर्डर बुक सर्व उचललं. या सर्व गोष्टी तिचे केस देखील विस्कटलेलेच होते, पण त्यातच तिने पटकन कॅप डोक्यांवर चढवली. सॉरी सर, तिने समोर पार्थ आणि बाजूला असलेल्या मॅनेजरकडे बघत म्हणाला. मॅनेजरने आजूबाजूला बघून सर्व उभ्या कस्टमरना माफी मागून तुम्ही तुमचं बोलू चालू द्या बोलून त्या मुलांजवळ आला आणि त्याची देखील माफी मागून एका स्टॉपला त्यांची खातिरदारी करायला सांगितली. सर्व पुन्हा जैसे ते वैसे होणारच होताच तेवढ्यात पार्थ म्हणाला, 1 मिनिट. असं बोलून पार्थ पुढं आला तर मॅनेजर सकट ती मुलं देखील त्यांच्याकडे बघू लागले. संदीप देखील आता अजून काय असं बघत होता. मिस, या मुलीला तुम्ही धक्का दिला ना, असं बोलून त्याने त्याचे दोन्ही हात खिशात सरकवले आणि पुढं बोलला, तसं पाहता तू तिची माफी मागायलाच हवी होती. ती तुमची माफी मागून तुम्हाला आदर देऊन तिचं काम करत होती. तरीही तू एक मुलगी असून पण त्या मुलीला सर्वांसमोर अपमानित केलं आणि मला असं वाटतं तुमच्यासारखा कस्टमरच्या कॅफेला गरज नाही. पार्थ त्या मुलाकडे आणि मग शेवटी त्या सर्व मुलांकडे बघून म्हणाला. आणि त्याचं बोलणं, त्याचा आवाज हे सगळं ऐकून स्वरा पुन्हा पार्थकडे टक लावून पाहू लागली. ती पुन्हा त्या हॅलोवाल्या व्यक्तींच्या आणि समोर उभ्या असलेल्या उंच सुंदर तरुणाच्या आवाजांशी तुलना करू लागली होती. संदीप आणि मॅनेजर दोघेही त्यांच्याकडे बघतच होते. संदीप, हा का या मॅटरमध्ये पडत आहे? मॅनेजर, हे या कॅफेचे मालक असल्यासारखं का बोलत आहेत? दोघेही आपले विचार मनात मांडतच होते. तो मुलगा म्हणाला, ओ हॅलो, हे तुम्ही कोण मला सांगणारे? आम्हाला जेव्हा यायचं असेल तेव्हा आम्ही इकडे येऊ. तो जो माजोरडा मुलगा रागात पार्थला म्हणाला. मॅनेजर म्हणाला, सर प्लीज तुम्ही शांत व्हा, मी सगळं हँडल करतो. मॅनेजर पार्थला शांत करत संदीपला त्याने खुणावले. संदीप म्हणाला, पार्थ. संदीप देखील परिस्थिती बघता त्याने आवाज दिला, पण संदीपचं पार्थ हे नाव ऐकून मॅनेजर लगेच अलर्ट झाला आणि एवढ्या वेळात अशोक सरांपर्यंत ही बातमी पोचली होती. ते देखील तेथे पोचलेलेच होते आणि देखील संदीपचं पार्थ उच्चारताना ऐकलंच होतं. संदीपच्या पटकन लक्षात आलं नव्हतं की तो काय बोलून गेला. पार्थ म्हणाला, 1 मिनिट. पार्थने संदीपला हात दाखवून थांबवले. मी कोण आहे हे तुला जाणायचं आहे का? थोडा वेळ थांबून मी या कॅफेचा होणारा नवीन मालक आहे. तुम्हाला जर या कॅफेमध्ये पुन्हा यायचे असेल तर या मुलीची आत्ताच्या आत्ता या मुलीने माफी मागायची. पार्थ आधी स्वरा आणि मग ज्या मुलीने धक्का दिला त्या मुलींकडे पाहत त्या माजुरड्या मुलाला म्हणाला. हे ऐकून स्वरा सर्वजण शॉक झाले होते. अशोक आणि मॅनेजर रागाने तर संदीप डोळे मोठे करून त्यांच्याकडे बघत होता.
स्वरा ती तर अगदी मग्न होऊन त्यांच्याकडे बघत होती. तिला हा आवाज त्याचाच, जो तिचा न पाहिल्यासारखाच वाटत होता आणि त्याने आपल्यासाठी स्टंट घेतलेला ही गोष्ट तिला खूप भावलेलीच होती. तो मुलगा म्हणाला, हां हां, तू होणारा मालक. अच्छा, मग तुझं नाव पण कळू दे की. असं बोलून तो मुलगा त्याच्या मित्रांकडे बघून हसू लागला. Parth, Parth Vaijnath Singhania, owner of VN coffee brand. Parth त्याची खरी ओळख देत म्हणाला. आता सर्व शांत झाले होते. संदीप देखील शांतच झालेला होता. अशोक सर आणि मॅनेजर खूपच शॉक मोडला होते. त्यांना थोडाफार डाऊट होताच पार्थवर, पण आता कन्फर्म झाल्यावर ते विचार करत होते त्यांच्या बोलण्यामागे असलेल्या हेतूंचा. मॅनेजर देखील त्यांच्याकडे गोंधळून बघत होता. ती मुलं देखील शांतच होती. त्यातील एकीने, एक मिनिट मिनिट, तुम्ही VN coffee ब्रँडचे, जे कर्नाटकमध्ये आणि बाहेर देशात जी कॉफी फेमस आहे त्या ब्रँडचे ऑनर पार्थ सिंघानिया आहात का? स्वरा म्हणाली, ओ my God, तुम्ही खरंच? तिने असं बोलत तोंडावर खुशीत हात ठेवला. तसेच सर्वच त्यांचे निरीक्षण करू लागले होते. स्वराजी त्यांच्या आवाजाच्या मोहात अडकलेलीच होती. तिने देखील ते नाव ऐकलं आणि तोंडातल्या तोंडात पुटपुटली, पार्थ सिंघानिया, माझं मुग्ध जड, तुझा आवाज जवळी माझं मन तृप्त झाले. आज तू भवरा गुणगुणत करून मी न राहिले माझी आज. त्याचा आवाज जो तिने पुन्हा ऐकला होता तो फक्त तिचा भास नव्हता, तो खरंच समोर होता. पण तो तिच्यासाठी जवळच होता, फक्त स्वतःची जाणीव करून देणारा. पण ती जाणीव तिने स्वतःपुरतीच मर्यादित ठेवण्याचा निश्चय केलेलाच होता. पण हा तिचा निर्णय कुठपर्यंत तिची साथ देईल, तो तिचा कधीच होऊ शकणार नाही ही जाणीव होताच तिने तिचं पाऊल मागे घेतलं. तिने एकदा पुन्हा त्याचा चेहरा पाहिला. त्याला खूप खूप पाहावंसं वाटत होतं, पण मनाला आवरलं. पण ते तर आतूनच खुश होते की ज्याच्यावर ती न पाहता प्रेम करू लागली होती तो तिच्यासमोरच होता. खुश होती ती, पण ही खुशी किती वेळ राहणार होती? पार्थने त्यांची ओळख सांगितली. सर्व शॉक होते, जास्त करून अशोक सर. त्याला दोन कारणांनी पार्थने त्यांची आयडेंटिटी लपवलेलीच होती आणि तो स्वतःला ड्रीम कॅफेचा ओनर बोललेलाच होता. या दोन गोष्टी अशोक सरांच्या डोक्यात घुमतच होत्या. अशोक सरांनी त्यांच्या संभाषणात मध्ये पडत, काय चाललेलं आहे इथे मिस्टर पार्थ? आपण माझ्या केबिनमध्ये जाऊन बोलूयात. अशोक सर सर्वांकडे बघत नंतर पार्थकडे बघत बोलले होते. मॅनेजर देखील त्यांच्या बाजूला येऊन उभा राहिला. आणि तुम्ही सर्व इथून आलात तरी चालेल.
स्वरा, तू तुझ्या जागेवर जाऊन तुझं काम कर. अशोक सरांनी पाहिलं त्या मुलांना, मग स्वराकडे बघत म्हणाले. तशी ती मुलं एकमेकांशी कुजबूज करत होते. त्यातील काहींना पार्थबरोबर ओळख काढायचीच होती, पण कॅफेचे ओनर असं बोलल्यामुळं आणि पार्थची कठोर नजर पाहून ते जायला निघाले. तिथून कुणाचीही हलणार नाही. पार्थचा मोठा आवाज आला तसे सर्व पुन्हा थांबून त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघू लागले. संदीपने तर आता सरळ तिकडं टेबलजवळची खुर्ची घेतली आणि त्यावर बसून घेतलं. त्याला बहुतेक माहीत झालेलं होतं की पार्थ जे बोलतो तेच करतो. मग काय, फक्त बघायची भूमिका. स्वरा जी खाली मान घालून उभी होती तिने लगेच त्यांच्या चेहऱ्यांकडे पाहिलं. त्यांच्या आवाजातील धार तिला जाणवलेलीच होती. खरंच किती किती सुंदर होता तो. तिला त्याचे डोळे खूपच आवडलेले होते. ती त्याच्या डोळ्यांनीच निरीक्षण करत होती. तो तेच डोळे तिच्या डोळ्यांना भिडले तसं तिने लगेच गडबडीत डोळे खाली केले. तोपर्यंत तू या मुलीची माफी मागत नाही तोपर्यंत कोणीच इथून जायचं नाही. त्याने इन्फॉर्म सोडलेलंच होतं. त्याच्या या वाक्यांवर स्वराने पटकन मान वर करत त्यांच्याकडे पाहिलं. तो तिच्यासाठी उभा होता. पण का? ती मुलगी म्हणाली, इशू हे खूप मोठे उद्योजक आहेत. अशा लोकांची ओळख पुढंपर्यंत असते. आणि मी असं ऐकलेलं आहे की यांची बिझनेस साखळी मुंबईत देखील आहे. आपण इथे अडकलो आणि याने आपली कुंडली शोधली तर मला घरातून पॉकेट मनी पण नाही मिळणार. तू सॉरी बोल त्या मुलीला. ती मुलगी हळू आवाजात बोलली. त्याच्यासोबत असलेल्या सर्वांनाच तिचं म्हणणं पटलंसुद्धा होतं. ज्या मुलांना तो बोलला होता त्यातील एकीने त्या ज्यांच्याकडे ही सुरुवात झाली होती तो देखील यात सहमतच होता. अर्थात तिचा बॉयफ्रेंड. स्वराला धक्का दिलेल्या मुलीने देखील शांत राहून विचार केला आणि ती स्वरासमोर आली. ती मुलगी म्हणाली, सॉरी. त्या मुलीने वरच्या वर स्वराकडे बघत माफी मागितली. स्वराने तिला हलकी स्माईल दिली. तशी ती मुलगी ताडताड पाय आपटत मागे फिरून निघून गेली. तसं तो पूर्ण ग्रुप पण तिच्या मागे निघून गेला. पार्थ गालातच हसत अशोक सरांकडे वळला. या सर्व प्रकरणात अशोक सरांची पार्थच्याबद्दल असलेली इमेज बदललेलीच होती. त्यांना आधी तो उद्धट आणि मगरूर वाटला होता, पण तो तसा नव्हता. उदाहरण समोरच होता. संदीप देखील आता शो संपलेला आहे म्हणून पार्थच्या समोर आला. संदीप म्हणाला, पार्थ. त्याने त्याच्यासमोर येत आवाज दिला. पार्थ म्हणाला, तुम्ही सर्व प्लीज तुमच्या जागेवर जाऊन कॉफीचा आनंद घ्या. पार्थ संदीपला हात दाखवत आजूबाजूची लोक उभी होती त्यांच्याकडे बघत म्हणाला. तसे सर्वजण कुजबूज करत आपापल्या जागेवर जाऊन बसले.
आता तेथे फक्त संदीप, मॅनेजर आणि अशोक सरच होते. पार्थ स्वराच्या समोर येऊन उभा राहिला. पार्थ म्हणाला, पुढच्या वेळी जर कस्टमर ओरडत असेल तर सरळ मॅनेजरला कॉल करायचा, असं पार्थने स्वराला सांगितलं. ती तर काय, आज मैं ऊपर आणि आसमान नीचेवाली तिची गत झालेली होती. तो तिच्यासोबत तिच्यासमोर बोलतो हेच खूप होतं तिच्यासाठी. ही कसली भावना आहे हे तिलाही कळत नव्हती. तिचं ध्यान त्याच्या बोलण्यांकडं, त्याच्या स्लिपकडे होतं. ती त्याच्या डोळ्यात एकटक बघत स्माईल करत होती. पार्थ म्हणाला, मिस, मी तुम्हाला काहीतरी बोललो. पार्थ तिच्याकडे भुवया आकसून बघू लागला, जसं की मी काहीतरी बोलतोय आणि ही हसते. ये तो होना ही था. ही पण पार्थच्या डोळ्यात हरवलेली वाटत संदीप त्याच्या कन्नड भाषेत मनात विचार करतच म्हणाला. एकदा संदीप आणि पार्थकडे बघत गालात हसत होता. तिने काहीच रिस्पॉन्स न दिल्याने आणि तिच्या अशा वेफळ वागण्यामुळं पार्थने तिच्याकडे दुर्लक्ष केले आणि अशोक सरांसमोर जाऊन तो उभा राहिला. पार्थ म्हणाला, तुम्ही मगाशी मला केबिनमध्ये जाऊन बोलूया असे म्हणालात होतात ना, तर आता जाऊया का? पार्थ अशोक यांना आदर देत म्हणाला. अशोक म्हणाला, नक्कीच. अशोक सर होकारार्थी उत्तर देत मॅनेजरला खुणवत पुढे चालले. तसं मॅनेजरनेही पार्थकडे बघत त्याला बरोबर येण्यास सांगितलं आणि इकडे मागे स्वरा एकटक मागून त्याच्या जाणाऱ्या आकृतीकडे बघत होती आणि पुन्हा आज मैं ऊपर आसमान नीचे असे भाव चेहऱ्यांवर होते. संदीप म्हणाला, शुक शुक. संदीपने आधी जाणाऱ्या पार्थकडे मग स्वराकडे पाहिलं, जी पार्थला बघून एकटक हसत होती. म्हणून त्याने तिला आवाज दिला, पण तिचं एक एक नाही आणि दोन नाही. संदीप परत म्हणाला, हॅलो मिस. शुक शुक. आता संदीपने तिच्यासमोर येऊन तिच्या डोळ्यांसमोर बोटाने चुटकी वाजवली. स्वरा उपरवरून हात खाली आली होती आणि ती संदीपकडे बघू लागली. संदीप दात काढत आणि हाताने तो गेला असं बोलला. स्वरा म्हणाली, Yes yes sir, I mean sorry sir, असं बोलून स्वरा तिची चोरी पकडली गेल्यासारखी बडबडत म्हणाली. संदीप म्हणाला, ओके, टेक केअर, असं बोलून संदीप जात होता, पण तो पुन्हा थांबला. स्वरा देखील भुवया आकसून बघू लागली. पार्थला धीट मुली आकर्षित करतात, घाबरणाऱ्या नाही, असं बोलून तोही पार्थच्या दिशेने निघून गेला. स्वरा तो काय बोलला आणि का याचा विचार करू लागली, पण जशी तिची टूब पेटली तशी ती डोळे मोठे करून आणि हातातली बुक पेन तिने छातीशी कवटाळले आणि तिने आजूबाजूला बघून पटकन आपल्या जागी निघून आली.
इकडे केबिनमध्ये पार्थ, अशोक सर, मॅनेजर तिघेही केबिनमध्ये बसलेले होते. शांतता पसरलेली होती. पार्थही चेअरवर रिलॅक्स होऊन बसलेला होता. अशोक म्हणाला. ही शांतता भंग करत अशोक सर म्हणाले, मिस्टर पार्थ, पहिली गोष्ट, तुम्ही तुमची ओळख आमच्यापासून का लपवलीस? आणि दुसरी, तुम्ही मगाशी बाहेर स्वतःला ऑनर म्हणून का संबोधलत? अशोक त्यांच्याकडे बघत म्हणाले. मॅनेजर मोहित तो काय बोलला हा विचार करतच होता. पार्थ म्हणाला, हो, मी जे बोललो ते मला खरं देखील करायचं आहे. मी तुम्हाला एक ऑफर देतो. एकतर तुम्ही हा कॅफे पूर्ण माझ्या नावावर करा किंवा या ड्रीम कॅफेमध्ये मला तुमचा पार्टनर करा. पार्थ खूप मोठी गोष्ट बोलून गेला होता. त्याची बोलण्याची ढब अशी होती की त्याला पॉझिटिव्हच उत्तर हवं होतं. अशोक म्हणाला, तुम्ही काय बोलताय तुम्हाला समजतंय का? मुळात तुम्ही माझ्या कॅफेला बाहेर सर्वांसमोर तुम्ही ऑनर असल्याचं बोललात कसे? मी शांत होतो कारण माझे नेहमीचे कस्टमर तेथे होते. पण बहुतेक माझ्या शांत राहण्याचा तुम्ही काहीतरी गैरसमज करून घेतला असावा. आता तुम्ही निघालात तरी चालेल. अशोक सर खूप रागातच खुर्चीतून उठले होते आणि त्याच रागात ते पार्थला म्हणाले. ते खूप हायपर झालेले होते. सरळ सरळ एकदा माणूस येतो आणि तो ड्रीम कॅफेला स्वतःच म्हणून मोकळा होतो, हे कसं सहन होणार होतं त्यांना? मॅनेजरचीही तीच रिॲक्शन होती. तो देखील रागाने पार्थकडे बघत होता. तेवढ्याच वेळात संदीप देखील केबिनमध्ये आला होता आणि समोर अशोक आणि मॅनेजर रागाने पार्थकडे बघत होते. असा सीन सध्या तो बघत होता. आता याने कोणता बांब फोडला तो मनात विचार करतच होता. पार्थने अशोक यांच्या बोलण्यांकडे दुर्लक्ष करत टेबलवर असणारा पेपर घेतला आणि त्याला गोल गोल फिरवत अशोक म्हणाला, माझं अजून बोलणं झालेलं नाही आहे. तुम्ही शांत व्हा आणि बसून घ्या. असं म्हणून त्याने संदीपकडे पाहिलं. तसं त्याची नजर समजून तो अशोक सरांच्या समोर गेला. संदीप म्हणाला, सर प्लीज बसून घ्या. संदीपने आदराने त्यांना पुन्हा चेअरवर बसवले आणि टेबलवर असलेल्या पाण्याचा ग्लास त्यांच्या पुढं केला. त्यांनी पाणी पिऊन घेतले. मॅनेजर मोहित हे काय चाललेलं आहे तुमचं असा विचार करत उभाच होता. मिस्टर अशोक, मला माहीत आहे तुम्हाला माझा खूप राग येतोय आणि ते बरोबर देखील आहे. पण तुम्ही एकदा मी जे सांगतोय ते ऐकून घ्या ना. मग विचार करून सांगा. असं बोलून त्याने पेपर ठेवला आणि दोन्ही हात एकमेकांवर टेबलवर ठेवत ते हनुवटी खाली घेतली. तुम्हाला या फील्डमध्ये खूप वर्षांचा अनुभव आहे, मला माहिती आहे आणि हा कॅफे देखील त्याचीच प्रचिती आहे. तुम्ही खूप मेहनत घेऊन हे सर्व उभं केलेलं आहे. मी तुमच्या इम्प्रेस झालेलो आहोत. मुंबईत तर तुमच्या कॅफे नंबर 1वरच आहे. पण जर तुम्हाला ड्रीम कॅफेची खासियत पद्धती संपूर्ण महाराष्ट्रात नंबर 1वर आणायची संधी मिळाली तर?
पार्थ शांतपणे म्हणाला. अशोक म्हणाला, म्हणजे तुम्हाला काय बोलायचं आहे? अशोक त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत म्हणाले. मॅनेजर ही आता सर्व ऐकून समजून घेण्याचा प्रयत्नच होता आणि संदीपला थोडं थोडं समजायला लागलं होतं की पार्थचं लक्ष काय आहे असेल म्हणून. पार्थ म्हणाला, जर मी तुम्हाला म्हणालो की तुम्ही मला पार्टनर केलात तर माझ्या स्वतःच्या कॉफी फॅक्टरीतील बेस्टमध्ये बेस्ट सुंदर आरोमा असलेली ओरिजिनल कॉफी पावडर मी तुमच्यापर्यंत पोचून त्याबद्दल तुम्ही मला एकही देणे नसेल. मी तुम्हाला सर्वात बेस्ट अरोमा कॉफी पावडर देईल. त्या बदल्यात तुम्ही ड्रीम कॅफेमध्ये मला पार्टनर करावं तर तुमचं काय मत आहे? पार्थने आता हनुवटीवरचा हात काढून तो सरळ मागे टेकून बसला होता आणि सरळ मुद्दा पकडला. पार्थच्या या बोलण्याने अशोक यांना खरंच विचारात टाकलंच होतं. ते शांत होते. त्यांना कॅफेमध्ये येणाऱ्या कस्टमरच्या चेहऱ्यांवर त्यांची कॉफी घेतल्यावर समाधान हवंच होतं आणि हेच त्यांचं ध्येय होतं. म्हणूनच ते नेहमीच कस्टमरला कोणती गोष्ट आवडू शकते यावर त्यांचा भर असायचा आणि म्हणूनच आज त्यांच्या कॅफे मुंबईमध्ये नंबर वनवरच होता. पण आता पार्थने ही ऑफर देताच ते खोलीत जाऊन विचार करू लागले. थोडा वेळ थांबून अशोक म्हणाला, मिस्टर पार्थ, तुम्हाला काय बोलायचं आहे हे मला समजलेलंच आहे. पुन्हा ते बोलायचं थांबत, मला विचार करायला थोडा वेळ हवा आहे. त्यानंतर मी माझा डिसिजन तुम्हाला सांगेलच, ते शांतपणे म्हणाले. मॅनेजरही आता विचार करायला लागलेला होता. पार्थ म्हणाला, ठीक आहे, तुमच्याकडे 2 दिवस आहेत. त्यानंतर तुम्ही मला तुमचं फायनल डिसिजन सांगा. येतो मी. असं म्हणत तो चेअरवरून उठला आणि अशोक सरांसमोर हात पुढं केला. अशोक सर आणि मॅनेजरही उठले. त्यांनीही त्याला शेक हँड केलं. संदीपनेही त्यांना आणि मॅनेजरला शेक हँड करून दोघेही दरवाजांकडे निघाले होते. अशोक म्हणाला, One minute Mister Parth. Ashok यांनी पार्थला आवाज दिला. तो थांबला आणि मागे वळून पाहिले. संदीप देखील मागे वळाला. अशोक म्हणाला, तुम्ही कर्नाटकचे आहात ना? तुमची VN brand coffee येथे प्रसिद्ध आहे हे सर्वांनाच माहिती आहे आणि ही ब्रँड यशाच्या शिखरांवर आहे. मग असं सर्व ठीक असताना तुम्ही तुमचं प्रोफेशनल सोडून ड्रीम कॅफे प्रॉपर्टीच्या मागे का आहात हे समजलं नाही मला. अशोक पार्थ डोळ्यात बघत म्हणाला. त्याच्या बोलण्यावर मॅनेजरलाही प्रश्न पडलेलाच होता आणि संदीपलाही हे जाणून घ्यायचंच होतं की पार्थ या कॅफेमध्ये का इतका इंटरेस्ट घेतोय म्हणून. कारण माझ्या अप्पा आणि अम्माचं हे ड्रीम आहे, पार्थ गालात हसत आणि मग डोळ्यात उदासी आणत म्हणाला होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.